हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमची फवारणी आणि हे आहे सोयाबीनचं शेत. तर सोयाबीन आता चलपावर आलं आहे आणि सोयाबीनमध्ये चालताना टाळ्या वाजवून चालावं लागते, कारण काही सापं गेंडरं याची भीती असते. आणि बघा, सोयाबीन चलपावर आलं आहे. बघा, चलपा लागल्या आहे छोट्या छोट्या. बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. बघा, छोट्या छोट्या शेंगा लागल्या आहे.
तर हे बघा, आता फवारणी मारायची आहे आपल्याला कपाशीला. छोट्या छोट्या अळ्या पडल्या आहे कपाशीला, तर फवारणी मारायची आहे. तर चला बघा, हे बघा, आता पुन्हा एक झाड बघा कसं हे केलं आहे. बापरे काही. आता मग उचलते मी, कारण पाठीवर पंप.
आणि उन्हाचा तडाखा बघा कसा आहे. आज ऊन जास्तच आहे आणि कसं पाऊस ऊन पाऊस ऊन त्याच्या चालू असल्यामुळे कसं वातावरणाचा बदल होत आहे. आणि अशा प्रकारची आमची फवारणी सुरू आहे. तर आता त्या हिरव्या हिरव्या छोट्या छोट्या अळ्या पडल्या आहे, त्याच अळ्यावर नियंत्रण आणण्यासाठी ही फवारणी केली जाते. तर वेळच्या वेळी फवारण्या करावं लागते. जसं खत बाकीचं जे आहे संगोपन जे वेळच्या वेळी करावं लागते, तसंच फवारण्यासुद्धा एक संगोपनच आहे, ते सुद्धा सगळं वेळच्या वेळी झालं पाहिजे. आणि आमच्या कपाशीला छोटे छोटे बोंडसुद्धा लागलेले आहे. जिथे कापूस लागतो ते बोंडसुद्धा लागले आहे. आणि पाऊस वगैरे व्यवस्थित पडला यावेळेस, त्याच्यामुळे कपाशी वगैरे आता चांगली आहे. आणि आता समोरचं माहीत नाही, कारण कसं असते शेतकऱ्याचं जीवन कसं असते, जोपर्यंत हातात माल येत नाही, माल पूर्ण निघून घरी जात नाही, तोपर्यंत माझं म्हणता येत नाही. कारण कसं आहे, गेल्या वर्षी कसं आमचं सोयाबीन खूप चांगलं होतं आणि मग मधातच काय झालं, सोयाबीनवर आहे ना अळ्या म्हणजे ते रोग आला पिवळ्या कलरचा, म्हणजे ते पिवळे पिवळे पानं आले आणि झाडं जागच्या जागी वाळून गेले. खूप चांगले होते, आम्हाला खूप आस लागली होती की या तरी वेळेस होईल तर आमचं सगळं व्यवस्थित होणार, पण तसं काही झालं नाही. त्याच्यामुळे जास्त आस लावून बसण्यापेक्षा सगळं झाल्यावरच माझं म्हणता येते.
अळीची फवारणी सुरू आहे बघा. छोट्या छोट्या अळ्या पडल्या आहे, त्याच्यामुळे फवारणी अशी बोंडही लागली आहे झाडाला.
आणि आता बघा किती छान अशी पराठी दिसत आहे, मोकळी मोकळी, आणि असा सरळ अशी रेष दिसत आहे तुम्हाला, तिथून आपल्याला जाणं येणं करता येते. पण समोर तुम्हाला ते रेष बिलकुल दिसणार नाही. 1-1.5 महिन्यानंतर ते कपाशी एवढी वाढून येणार आणि जायला सुद्धा रस्ता दिसणार नाही.
बघा. राजू.
इकडे फवारणी चालू आहे. राजूचंच मस्त आहे, मस्त मजा करत आहे. पण तो आहे तर आम्हाला या शेताचं टेन्शन नाही आहे, कारण तोच राहते दिवसभर. नाहीतर लोक पराठी मोडून जाते, वावरातून बंड्या जाते.
आणि राजू म्हणजे कुत्रा आहे. तो कुत्रा या आमच्या या शेतामध्ये राहतो. तो आहे म्हणून तेवढं आम्हाला टेन्शन नाही आहे. कारण लोक कसं करतात माहीत आहे का, जसं आता वावरा म्हणजे प्रत्येक वावराला धुरा असतो, त्या धुऱ्यावरून बंड्या नेते लोक. तर लोक काय करतात माहीत आहे का, बंड्या धुऱ्यावरून न नेता पराठीतून घालायचा प्रयत्न करतात. आणि आहे ना, जायचंसुद्धा धुऱ्यावरून जाऊ शकते ना कोणी, धुऱ्यावरून कोणी जात नाही आणि पराठीच्या मधामधातून जाते. आणि जाते तर ठीक आहे, जायला काही हरकत नाही, पण पराठी चेपवून पूर्ण लातानं असे हे करून टाकतात, खराब करून टाकतात. मगाशी तुम्हाला दाखवलं मी ते झाड, तसं करून टाकतात, मोडून टाकतात पराठ्या.
हे बघा, आता या बाजूची झाली आहे सगळी, तिथपर्यंत पूर्ण करत आणली आहे. आता या बाजूची व्हायची आहे.
आणि कसं असते, खेड्यावर एक गोष्ट असते, म्हणजे कसं आपण थोडं जरी कोणाला म्हटलं की तू इकडून काही काहून जाते, तिकडून काहून नाही जात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करायला लोकं उठतात. म्हणजे कसं आता आपण साधी गोष्ट आपल्याच वावरातून जाते आणि आपल्यालाच बोलायची उजागिरी नाही राहत, असे लोकं राहते. कारण अशिक्षित राहते, अशिक्षितपणामुळे हे सगळं होते. कारण शिकले नाही राहत, कमी शिकलेले लोकं राहते आणि कमी शिकलेले राहते, त्याच्यामुळे आहे ना छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणाला उठतात. त्याच्यामुळे मनाला काही जमत नाही. तरी पण कधी कधी अशी वेळ येते की म्हणावंच लागते, भांडण झालं तरी चालते. पण आम्ही कसं आहे, आम्हाला काही भांडणं होत नाही आमच्याच्यानं, तर आम्ही साधेपणाने सांगायचा प्रयत्न करतो. पण ते लोकं काही ऐकत नाही, कितीही म्हणून तसंच चालते.
पहा, आपल्याला अशा प्रकारची फवारणी मारा लागते
आता जसं चालते तसं चालू द्यावं लागते.
अळ्यावर नियंत्रण आणण्यासाठी. आता लहान लहान आहे, आता फवारणी मारली तर कसं अळ्या निघून जातात.
आणि गावाकडचे संपूर्ण लोकं तसे राहते असं नाही राहत, चांगलेही आहे तसं नाही, आणि लोकं चांगलेच आहे. पण कसं असते, समजून घ्यायची त्यांच्याकडे क्षमता नसते की समोरचं काय बोलत आहे तर ऐकून घ्यावं आणि त्याच्यानंतर त्याचं प्रत्युत्तर दिलं पाहिजे. ते भावना गावाकडल्या लोकांमध्ये नसते. तेही काही काही लोकं, प्रत्येक लोकच असे नसतात, खूप चांगलेही लोकं आहे गावामध्ये, तसं काही नाही आहे. पण आता प्रत्येकाची भावना वेगवेगळी असते, तर असू द्या त्यांची गोष्ट. तर अशा पद्धतीने आपली फवारणी चालू आहे.
पण एक गोष्ट सांगा आता तुम्ही, मगाशीचे कपाशीचे झाड पूर्ण मोडून ठेवलं होतं, त्या तशा गोष्टी योग्य आहे का? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तशा गोष्टी खरंच योग्य आहे का? आपण एक एक झाडाचं संगोपन करतो, नियोजन करतो. उन्हातान्हामध्ये किती कष्ट करावं लागते शेतकऱ्याला. आम्ही करतो, सगळेच करते, जे जे शेतकरी लोक आहेत ते सगळेच करते. पण तोच माल असा कोणी लातानं तुडवून गेला तर आपल्याला राग येणं स्वाभाविक आहे. आणि कसं मग ते जीव कसा कसा तरी होतो ते पाहूनच, त्याच्यामुळे मग हे असे शब्द निघतात.
बघा फवारणी आता अर्धी झाली आहे, अर्धी व्हायची आहे. खूप ताण लागली, ऊन असा तडाखा आहे चांगला, तर पाणी पितो आता आम्ही. पाणी पाणी जीव करत आहे या उन्हानं. किती ऊन आहे भयानक, बापरे, कसा लागत आहे जीव. तर चल आता घेऊन जा. आता फवारणीचं औषध संपलं आहे, तर मी तिकडे औषध भरायसाठी जात आहे आता बघा.
आणि उन्हाचा तडाखा पहा किती आहे, खूपच ऊन आहे आणि कसा कसा जीव लागत आहे. तरीसुद्धा वेळच्या वेळी कामं झाली पाहिजे याच्यासाठी फवारणी करणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळे आम्ही करत आहोत फवारणी. तर असं असते आमचं जीवन. आणि मला शेतातले कामं करताना खूप मजा येते, खूप चांगलं वाटते. तर आज ऊन आहे त्याच्यामुळे थोडासा जीव घाबरल्यासारखा झाला आहे, नाहीतर आभाळा म्हणजे थोडंसं ऊन कमी असलं तर कसं राहते, छान आनंदाने म्हणजे गमती जमती करता करता सगळे कामं चांगले पार पडतात, पार पडते. पण कसं आहे, आज जास्त ऊन असल्यामुळे थोडंसं जीव चिडचिड चिडचिड होत आहे. पण आता चिडचिड झालं आणि काही झालं तरी काम काही सोडायला जमणार नाही, जे आवश्यक आहे ते करावंच लागणार आहे. कारण कसं एकच काम नाही आहे आपल्याला, इकडे पराठी आहे, तिकडे सोयाबीन आहे, हे ते भरपूर आहे. त्याच्यामुळे आज हे तर उद्या ते, असं कामं लागोपाठ लागूनच राहतात.
आता माझी फवारणी मारून झाली आहे पूर्ण. बघा तिथून इथपर्यंत पूर्ण फवारणी मारणं झाली आहे आता. तर चला आता मी जाते. फवारणी झाली आहे, अर्धी झाली आहे आमची फवारणी. आणि आता जेवण करत आहोत. भूक लागली आहे, या उन्हाच्या तडाख्यात जेवणाची काही हे नाही होत आहे. वांग्याची भाजी आणली आहे का?
बघा, जेवण चालू आहे माझा. आज ऊन खूप असल्यामुळे आहे ना, कसा जीव घाबरल्यासारखा वाटत आहे. अचानकच तब्येत बिघडल्यासारखी वाटत आहे माझी, कारण कसं सारखा पाऊस पाऊस झाला आणि आता अचानकच वातावरण बिघडलं, त्याच्यामुळं.
आणि हे झाड आहे म्हणून बरं आहे आम्हाला, या झाडाच्या सावलीमध्ये डबे खायसाठी तरी भेटते, कारण त्या तिकडल्या वावरात तर बिलकुल झाड नाही आहे. बाजूच्या शेताच्या दुऱ्यावर जाऊन जेवण करावं लागते. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला परत कोणती व्हिडिओ पाहिजे असेल शेतातले, म्हणजे कोणतं काही नवीन पीक बघायचं असेल, तशी तुम्ही कमेंट करा. माझ्या मते जेवढं असेल तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तोपर्यंत बाय बाय.